नमस्कार, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला तिळाचे मऊसूत असे लाडू तयार करून दाखवणार आहे. तर बघा, हा लाडू तुम्हाला मी तोडून दाखवते. एकदम मऊसूत असा लाडू तयार झाला आहे. हे लाडू बनवताना पाक तयार झाले की नाही हे पाहण्यासाठी एक ट्रिक सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. आता तिळाचे लाडू बनवण्याकरता अर्धी मोठी वाटी तीळ घेतलेले आहेत. तर हे गावरान तीळ घेतलेले आहे, याची चव खूप छान लागते. बघा, यामध्ये एक अर्धा काळा तीळ देखील आहे. तुमच्याकडे जर ही तीळ नसतील तर दुकानातले पांढरे तीळ असतात ते सुद्धा वापरू शकता. तर आता गुळाचं प्रमाण बघा, अर्ध्या वाटीला अर्धीच वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ किसून घ्यायचा आहे. 2 ते 3 चमचे शेंगदाणे, थोडीशी आपण यामधली विलायची पावडर घालणार आहोत आणि 1 चमचाभर तूप लागणार आहे. आता गॅसवरती एक मोठ्या आकाराचा पॅन ठेवला आहे, त्यामध्ये आता सुरुवातीला तीळ भाजून घेऊयात. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, फक्त 1.5 ते 2 मिनिट लागतात. तीळ भाजल्यानंतर असे तडतड उडतात आणि थोडेसे असे फुलल्यासारखे दिसतात, तसेच एकदम असे पांढरट दिसतात. छान असे तीळ भाजून घेतले तर लगेच ह्याच बाउलमध्ये तीळ काढून घेऊयात. याच पॅनमध्ये शेंगदाणे भाजून घेऊयात. तर बघा, इथे मी शेंगदाण्याचे प्रमाण कमी वापरलेले आहे. तुम्हाला हे प्रमाण जर वाढवायचे असले तर तुम्ही वाढवू शकता. मंद गॅसवरती छान असे शेंगदाणे भाजून घेतलेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. शेंगदाण्याच्या आपल्याला खापळ्या करून घ्यायच्यात, म्हणजे एका शेंगदाण्याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत. तसेच याची टरफलंसुद्धा काढून घ्यायचे आहेत. तर बघा, खूप गरम असल्यामुळे हाताला चटके बसतात. तर अशा पद्धतीने एक ग्लास घ्यायचं आणि पटापट या शेंगदाण्यांवरती असं दाबून घ्यायचं. पटकन याचे खापळ्या देखील होतात आणि याचे टरफलंसुद्धा निघतात. तर बघा, टरफलं मी काढून टाकल्यात. आता गॅसवरती पॅनमध्ये 1 चमचा तूप घालूया. आपल्याला आता पाक बनवायचा आहे. पाकामध्ये असं तूप घातल्यामुळे लाडू हे जास्त कडक होत नाही. तर तूप छान असं वितळलं की मग यामध्ये गूळ घालायचा आणि फक्त 2 चमचे यामध्ये पाणी घालायचं. एकदम जास्तही पाणी घालायचं नाही किंवा एकदम कमीही घालायचं नाही. पाणी घातल्यामुळे पाक हा एकदम कडक बनत नाही, सॉफ्ट असा पाक बनतो. तर बघा, गूळ छान असा वितळलेला आहे. पाकाला चांगली उकळी आल्यावर बघा असं फेसाळलेलं दिसतं. तर आता पाक झाला का नाही चेक करूया. त्याकरता एका प्लेटमध्ये थंड पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडं हे मिश्रण टाकून बघायचं. बघा, याची गोळी बनत नाही, एकदम असं अजून पातळ आहे. तर असा हा पाक आपल्याला नको आहे. पुन्हा एकदा हा पाक आपण साधारण 1.5 ते 2 मिनिट उकळून घेतला. आता परत एकदा चेक करूयात.
पाण्यात पाक टाकल्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे अशी गोळी करून पाहायची. तर बघा, छान अशी गोळी तयार झाली आहे. हा पाक जरी कडक दिसत असला तरी पण एकदम असा सॉफ्ट आहे. प्लेटीमध्ये टाकला तर थोडासा आवाज येतो. बघा, एकदम सॉफ्ट असा पाक तयार आहे. आता हा पाक आपला तयार झाला आहे. लगेच यामध्ये विलायची पावडर घालायची, भाजलेले शेंगदाणे आणि तीळ घालायचे. आता इथून पुढं सगळ्या स्टेप आपल्याला एकदम पटापट करायचे, कारण पाकामध्ये तीळ टाकल्यानंतर हे पटापट कोरडं होत जातं. पटापट आता हे सर्व साहित्य आपल्याला या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं. तीळ आणि शेंगदाणे यामध्ये पाकामध्ये घालण्यापूर्वी मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, गॅसची फ्लेम चालू असताना जर यामध्ये मिक्स कराल तर पाक हा खूप पुढं जातो आणि आपले तिळाचे लाडू एकदम कडक बनतात. त्यामुळे गॅसची फ्लेम बंद करूनच यामध्ये पटापट हे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं. हे लाडू आपल्याला गरम गरम असतानाच वळायचे आहेत, त्यामुळे अगदी पटापट एका ताटामध्ये हे मिश्रण काढून घेऊयात. कारण जसं जसं हे थंड होत जातं तसं तसं हे एकदम कोरडं होत जातं, त्यामुळे थंड झाल्यानंतर याचे लाडू वळता येत नाही. मिश्रण बघा खूप गरम आहे. तर आता सुरुवातीला काय करायचं, आपल्याला एकसारखे लाडू बनवायचे आहेत. त्याकरता अशा पद्धतीचा एखादा चमचा घ्यायचा आणि यामध्ये बसेल तेवढं मिश्रण घालायचं. पटापट हे मिश्रण ताटामध्ये साईडला ठेवून द्यायचं. एका वेळी साधारण 5 ते 6 मिश्रण पटापट असे ताटामध्ये ठेवून द्यायचे. त्यानंतर याचे लाडू वळायला घ्यायचे किंवा मग सगळ्या मिश्रणाचे असे वेगवेगळे भाग करून तुम्ही ठेवू शकता. त्यामुळे काय होतं, थोडंसं मिश्रण थंड होतं आणि पटापट याचे लाडू वळता येतात. तर बघा, आता ह्या मिश्रणाचे मी तुम्हाला लाडू बनवून दाखवते. तर अजून खूप गरम आहे, परंतु तरीही अगदी पटापट याचे लाडू आपल्याला वळून घ्यायचे, कारण थंड झाल्यावर याचे लाडू वळता ते येत नाही. इथे दाखवल्याप्रमाणे अगदी अर्ध्या मिनिटातच हा लाडू तयार होतो. एकदम गोल गरगरीत असा लाडू तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता, जे विकतचे लाडू असतात त्याच साईजचे हे लाडू मी बनवणार आहे. एवढ्या मिश्रणामध्ये साधारण 40 ते 50 लाडू होतात. समजा आता तुमचे हे लाडू बनवताना शेवटचे थोडंसं मिश्रण राहिलं आणि ते एकदम थंड झालं, जर त्याचे लाडू बनवता येत नसतील तर पुन्हा ते गॅसवरती कढईमध्ये थोडंसं मिनिटभर गरम करून घ्या आणि लाडू वळून घ्या. तर बघा, याच पद्धतीने आता उरलेले सर्व लाडू मी बनवून घेते. जवळजवळ हे 47 ते 48 लाडू आहे. बनवताना जवळजवळ 5-6 लाडू असेच खाल्ले गेले, म्हणजेच आपले एकूण 50 लाडू तयार झालेत. तर हा लाडू तुम्हाला मी तोडून दाखवते. एकदम असा मऊसूद आहे. हे मिश्रण आता खूप थंड झालेलं आहे, तरी देखील तुम्ही पाहू शकता सॉफ्ट असे लाडू तयार झालेत. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.